अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या swamisevasmita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 21 जुलैला येत आहे गुरुपौर्णिमा. 2024मध्ये गुरुपौर्णिमा येत आहे. वार आहे रविवार. तर त्या दिवशी आपल्याला भरपूर अशा सेवा करायच्या आहेत. तर याच्या आधी मी व्हिडिओ केलेले होते, जर तुम्ही नसेल बघितलं तर चेक करा जाऊन. आणि बघा, तुम्हाला मी आता सांगते, आपल्याला अजून काही तुम्हाला मी सांगणार आहे, ज्यांना जमणार नाही सेवा करायला तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे, ती तुम्ही अवश्य करा अशी मी आशा करते. तर बघा, दरवर्षी जसं आपण गुरुपौर्णिमेला गुरुपद घेत असतो तसंच यावेळेस सुद्धा आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगू, आता गुरुपद स्वामी महाराज बघा कोणाचाही स्वीकारत नाही, कारण तुम्हाला सांगू भाग्यात असतं, ज्याच्या भाग्यात असतं तेच त्यांचंच गुरुपद स्वामी महाराज स्वीकारत असतात. तर गुरुपद कसं घ्यायचं आणि काय करायचं ना, तर तो व्हिडिओसुद्धा येईल लवकरच आपल्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला बघा, तुमचा आज मी जास्त वेळ घेणार नाही, कारण बघा मलासुद्धा माहिती, तुम्हालासुद्धा म्हणजे कामं असतात, तुम्हाला वेळ नसतो नाही का माझे, कारण व्हिडिओसुद्धा लॉंग असतात जास्त, थोडेसे मोठे नाही का, मग तुम्हीसुद्धा कंटाळा तुम्हाला येत असेल बघून. तर मी तुम्हाला सांगणार आहे, तुमचा मी आज काही फार वेळ घेणार नाही, अतिशय अशी छोटीशी माहिती तुम्हाला देणार आहे. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण करा, अशी पूर्ण बघा, मी अशी आशा करते. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आणि आपण स्वामी सेवेत आहोत तर आपलं भाग्य खूप चांगलं आहे की आपण स्वामी सेवेत आहोत. आणि आता बघा, तुम्हाला मी सांगितलं की गुरुपद स्वामी महाराज कोणाचंही स्वीकारत नाही, कारण भाग्यात असतं त्यांचं नशीब असतं ना बघा, त्यांचं स्वीकारत असतात स्वामी महाराज गुरुपद. म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे, बघा तुम्ही सुद्धा सगळ्यांनी सेवा आवर्जून करा मनापासून. तुम्हाला मी जी काही सेवा सांगितली आहे बघा, कालचे माझे व्हिडिओ होते बघा, तुम्ही जर बघितले नसेल तर तुम्ही चेक करा आणि बघा मग तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला मी असं सांगेल. आणि तसंच बघा, तुम्हाला मी आता सांगते, जसं आपण स्वामी सेवेत आहोत तर आपलं भाग्य आहे, आपलं नशीब आहे खूप चांगलं की आपण स्वामी सेवेत आहोत. पण बघा, जी लोकं जी म्हणजे अजूनसुद्धा असे बरेच भक्त आहेत की बघा जे स्वामी सेवेत नाही आहे, असे या सुखापासून आहे ना ती लोकं वंचित आहेत, मला असं वाटते. तर असं बोलायला काही हरकत नाही, कारण बघा कसं असतं ना, तुम्हाला सांगू, आपण असा कधी कधी विचार करतो की जी लोकं म्हणजे स्वामी सेवेत नाही आहेत तर ते खूप सुखी आहेत, आपण असा विचार करतो. आणि आपण स्वामी सेवेत असून सुद्धा आपण किती दुःखी असतो, आपण असा विचार करतो. म्हणजे बरेच भक्त असे विचार करतात निगेटिव्ह नाही का. तर तुम्हाला मी एकच सांगेल, तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं की तुम्ही फक्त पॉझिटिव्ह विचार करा आणि निस्वार्थीपणे तुम्ही सेवा करा. बघा, आता मी तेच तेच बोलणार नाही, परत परत कसं परत तुमचे कमेंट येतील की ताई तुम्ही कसं तेच तेच बोलता, कारण तुम्हाला सांगू नवीन सबस्क्रायबर असतात, नवीन लोकं जॉईन झालेली असतात, म्हणून मला परत परत तेच सांगावं लागतं की तुम्हाला मी सांगेल की स्वामी सेवा बघा कोणाच्याही नशिबात नाही, भाग्यात नाही. तर आपण असा विचार करतो की बाबा ही लोकं लई सुखी आहे आणि ते काही स्वामी सेवा नाही करत आणि काय नाही. मग आता तुम्हाला सांगितलं की ती माणसं दूर जात असतात आणि आपण का बरं आपली का स्वामी महाराज परीक्षा घेतात. तुम्हाला मी सांगितले आधीच की बघा तर तुम्हाला मी आधीच सांगितले की स्वामी महाराज खऱ्या भक्तांची, ज्या भक्तांची सेवा स्वामी महाराजांना आवडते त्यांची स्वामी महाराज परीक्षा खूप खूप बघतात आणि त्या परीक्षेतसुद्धा आपण पास झालो पाहिजे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, तरी तुम्हाला मी परत सांगितलं आता, तर त्यासाठी माफी करा, माझ्या तोंडात आलं म्हणून मी तुम्हाला बोलून गेली. आणि बघा तुम्हाला मी आता बघा आता सांगते बघा, ज्यांना जमणार नाही सेवा करायला, ज्यांना जमणार नाही, आता तुम्हाला मी सांगितलं सेवा काय करायची आहेत, याआधी व्हिडिओ केलेला होता, तुम्ही बघितलं नसेल तर बघू शकता, तुम्ही बघा. तर आपण असा विचार करतो नाही का, आता ही लोकं एवढी स्वामी सेवा करत नाही काही नाही, तरी त्यांचं बघा त्यांचं काही नाही, किती एकदम सुखाने जगत आहे. आपण असा विचार करतो नाही का, किती सुखी आहेत ते. आणि आपण स्वामी सेवा करून आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात काय एवढी परीक्षा, काय एवढी दुःख आपल्या आयुष्यात, आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला ठेचच लागते, आपण असा विचार करतो ना. कारण तुम्हाला सांगू का, ती लोकं जी लोकं स्वामी सेवेत नाही आहे, तर तुम्हाला सांगते त्यांना भरून असं भरभरून असं म्हणजे खूप सुख आहे, खूप म्हणजे त्यांच्याकडं सगळं त्यांचं चांगलं आहे. पण तुम्हाला सांगू, तीच लोकं बघा स्वामी महाराजांपासून दूर दूर जात असतात, म्हणून ते सुखी असतात. आणि आपण सुखी का नसतो? कारण आपण स्वामी महाराजांच्या खूप जवळजवळ जात असतो. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्हाला मी सांगितलं की बघा आधी सांगितलं होतं की जशी आपण एक एक पायरी चढतो स्वामी महाराजांच्या ह्याच्यात स्वामी सेवेत, तसं बघा आपले एक एक दिवस आहे ना, एक एक दिवस नव्याने आपल्या आयुष्याची सुरुवात होत असते. तुम्हाला मी सांगेल, म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे बघा, आपण असा नाही विचार करायचा का आता ही लोकं खूप सुखी आहेत स्वामी सेवेत नसून, पण तुम्हाला आता सांगितलं मी, ती लोकं कधीच सुखी नसतात. बघा अध्यात्मामध्ये जी लोकं आहेत, स्वामी सेवेत जी लोकं आहेत तीच खरी सुखी आहेत. तुम्हाला मी सांगते, असं नाही की ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे नाही का, तर ते सुखी आहेत. आणि आपण बघा आपल्याकडं काहीच नसून बघा आपण असं दुखी, असं नसतं काहीच. बघा तुम्हाला मी सांगते, कारण कसं असतं ना, आपल्याकडं किती जरी पैसा असला, किती जरी काही असलं, पण आपला बघा एखाद्याला मदत करण्याचा हात आपला देखील पुढे पाहिजे, तेव्हा तो खरा माणूस असतो. तुम्हाला मी सांगते, म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे बघा, काही लोकांना खूप गर्व असतो की आमच्याकडे भरपूर काही आहे, पण त्यांना माहिती नाही की स्वामी सेवेत जी लोकं आहेत तीच खरी, त्यांची तीच खरी संपत्ती आहे. तुम्हाला मी सांगेल की बघा, जी स्वामी सेवेत माणसं आहेत, भक्त आहेत आपण सगळे, तर तीच खरी माणसं आहेत, माणूस म्हणून ते जन्माला आलेले आहेत. तुम्हाला मी सांगेल. आणि बाकी अशी सगळी बघा व्यर्थ गेलेली माणसं आहेत. तुम्हाला मी सांगेल डायरेक्ट, 21 दिवस सेवा करायला जमणार नाही. गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवस ज्यांना जमणार नाही कोणती सेवा करायला, त्यांना मी एक छोटीशी सेवा सांगणार आहे, साधी सोपी सेवा सांगणार आहे. तुम्हाला काही पूजा मांडणी करायची गरज नाही आणि काहीच नाही. आणि बघा तुम्हाला मी आता आधीच्या व्हिडिओमध्ये विसरली सांगायची, आता सांगते. तुम्हाला मी सांगितलं होतं 21 दिवसांची सेवा करायची आपल्याला, तर नामस्मरण, तारक मंत्र, स्वामी चरित्रामृत ग्रंथ, त्याचं पारायण 21 पारायण करायचे नाही का. आणि तसंच गुरुचरित्र ग्रंथ, परत गुरुचरित्रामधला 14वा 18वा अध्याय किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र, तर आणि दत्तबावनी, घोरकष्ट धोरण स्तोत्रम, जी काही तुम्हाला मी जी सेवा सांगितली होती आधी, तर तुम्हाला त्या सेवेसाठी 21 दिवस सेवेसाठी तुम्हाला पूजा मांडणी करायची गरज नाही आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, पण तुम्हाला मी सांगेल बघा काही गरज नाही पूजा मांडणी करायची, मला तर असं वाटतं, पण आता तुमच्यावर डिपेंड आहे. तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता पूजा मांडणी. आणि बघा तुम्हाला मी आता सांगेल, फक्त आपल्याला सेवा करायची. आता ज्यांना जमणार नाही सेवा करायला, मी जी काही तुम्हाला सेवा सांगितली तर त्यांना जमणार नाही सेवा करायला, तर त्यांनी काय करायचं माहिती आहे का, तुम्ही फक्त नामस्मरण करा.
नामस्मरण श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ केलं तरी चालणार आहे. पण तुम्हाला सांगेल की तुम्ही फक्त नामस्मरण करा. असं नाही की बघा आपण ज्यावेळेस माळ जप करतो नाही का, आपण 11 माळी, 5, 7 किंवा 3 किंवा एकच माळ जपतो, तर ते आपण लिमिटमध्येच करत असतो. एक माळ झाली का ठेवून दिली माळ, 11 माळी जप झाले का ठेवून दिली माळ. पण तुम्हाला मी सांगेल तर आपण तसं नाही करायचं. तुम्हाला मी आता सांगेल, ज्यांना जमणार नाही 21 दिवस सेवा करायला त्यांनी, त्यांच्यासाठी सांगते मी, तुम्ही काय करायचं, अखंड नामस्मरण करा. तुम्ही जिथं असाल, तुम्ही स्वयंपाक करताय, तुम्ही घरामध्ये कोणतंही काम करताय, तुम्ही जॉबला जाताय, तुम्ही ऑफिसला आहे, परत तुम्ही ट्रॅव्हल्स करताय, तुम्ही कुठेही असाल, फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नावाचा, या षटाक्षरी मंत्राचा तुम्ही जप करा, अखंड नामस्मरण. नाही तुम्हाला माळ घ्यायची गरज नाही, तुम्हाला स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसायची गरज, फक्त नामस्मरण करा. तुम्हाला मी सांगेल तरी तुमची ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार, एवढं मी तुम्हाला सांगते. म्हणजे ज्यांना जमणार नाही सेवा करायला त्यांनी काय करायचं, फक्त नामस्मरण करायचं. अतिशय सोपी साधी सेवा. आणि आता तुम्हाला सांगितलं की ज्यांनी 21 दिवस जे सेवा करणार आहे तर त्यांनी पूजा मांडणी करायची नाहीये. तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही आसन घेऊनच कधीही, आता बघा तुम्हाला एक सांगते, लक्षात आलं माझ्या, तुम्हाला कधीही कोणती सेवा करायची असेल, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, अगर आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायची असेल, तुम्हाला साधी एक माळ जरी जपायची असेल ना तरी तुम्ही आसन घेऊन बसायचं आहे आपल्या देवघरासमोर, आपल्या देवांच्या समोर. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही बसता तर त्यावेळेस तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. विदाऊट आसनाचं तुम्हाला बसायचं नाहीये. बघा, बिना आसन घेता तुम्हाला बसायचं नाहीये, तुम्हाला आसन घेऊनच बसायचं आहे, कारण डायरेक्ट असं जमिनीवर तुम्हाला बसायचं नाहीये. तर माझ्या त्या दिवशी लक्षात आलं नव्हतं, तुमच्या ते आधीच्या व्हिडिओमध्ये सांगायचं नाही का, म्हणून मी आताच तुम्हाला सांगितलं की तुम्हाला आसन घेऊनच बसायचं आहे. कधीही कोणतीही सेवा करताना डायरेक्ट जमिनीला स्पर्श करून बसायचं नाही. आपला साधा पाय किंवा हातसुद्धा आपला स्पर्श झाला पाहिजे नाही जमिनीला. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आसनावर बसायचं आहे आणि सेवा करायची आहे. आणि सेवा करायच्या आधी तुम्हाला मी सांगेल की सगळ्या घरात गोमूत्र शिंपडायचं, तुमच्या स्वतःवर सुद्धा गोमूत्र शिंपडायचं आणि बाथरूमला वगैरे आधीच जाऊन यायचं, हातपाय स्वच्छ वगैरे धुवायचे, सुशिरभूत होऊन ज्यावेळेस आपण देवाला दिवा लावतो तुम्ही 2 अगरबत्ती 1 अगरबत्ती लावू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सेवा करायला घ्यायची आहे. आणि कोणती सेवा करते तुम्हाला मी आधी सांगितलेलं होतं की श्री स्वामी स्तवन ते तुम्हाला पठण करायचे आणि कोणतीही सेवा तुम्ही करायची. तर हीच गोष्ट लक्षात ठेवा की असं नाही की आता मला आता हे करायचं नाही का, आता सेवा करायची मला, तर मी डायरेक्ट घेतलं स्वामीजी सारामृत ग्रंथ आणि घेतला वाचायला, असं नाही करायचं. बघा त्याच्या आधी सुद्धा सेवा असतात आपल्या नाही का, आपली नित्यसेवा असते. बघा आता तुम्ही जर विचार करा तर मी ही सेवा करते तर मग नित्यसेवा राहू दे, मी नाही करत, तर बघा असं नका करू प्लीज, तुम्हाला मी सांगाल, कारण आपली जी रेग्युलर आहे नित्यसेवा तर ती तुम्हाला नित्यसेवा करायची आहे, नित्यसेवा करायची आहे. स्वामीचरित्र सारामृत क्रमशः आपण 3-3 अध्याय पठण करत असतो तर ते आपल्याला करायचे आहेत. ती सेवा आपली वेगळी आहे नित्यसेवा, आणि आपण जी संकल्पयुक्त सेवा करणार आहोत तर ती सेवा वेगळी आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवा तुम्ही. आता तुमचं टेन्शन गेलं असणार आहे. बघा तुम्हाला मी आता सांगितलं की ज्यांना जमणारच नाही सेवा करायला गुरुपौर्णिमेनिमित्त, ज्यांना जमणार नाही सेवा करायला त्यांच्यासाठी मी ही सेवा सांगितली आहे. तर तुम्ही कधीही कुठेही करू शकता, काही हरकत नाही. आणि तुम्हाला सांगते, ज्यांच्याकडे माळ नाही बघा, आता तुम्ही पण असे बहाणे आता कराल की ताई आमच्याकडे माळ नाही, आम्ही काय करायचं. तुम्हाला सांगू का, तुमच्याकडे माळ नाही ना तर तुम्ही 15 मिनटं आपल्या स्वामी महाराजांच्या समोर 2 अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावून तुम्ही बसा, 15 मिनटं बसा. 15 मिनटात तुमचे 11 माळी तुमचे जप होणार म्हणजे होणार, एवढं मी तुम्हाला सांगेल. कारण आपले 15 मिनिटातच 11 माळी होत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही 15 मिनटं बसा आणि 15 मिनिटात 10 मिनटं बसा, 15 मिनटं बसा. पण जरी माळ नसली तरी तुम्ही नामस्मरण करू शकता, असं नाही की माळच पाहिजे. तर माळ न जपता सुद्धा, कारण कसं असतं ना, ज्यावेळेस आपण माळीने आपण जप करतो ना, त्यावेळेस काय होतं, आपण लिमिटमध्येच करत असतो जप. तुम्हाला मी आता सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला बघा, माळ नाही तुमच्याकडं काही नाही, काही हरकत नाही. आणि आपलं बघा, तुमच्याकडं स्वामीचरित्र सारामृतसुद्धा ग्रंथ नाही तर बघा श्री गुरुपीठ ॲप आहे, तुम्ही डाउनलोड करा, श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा, त्याच्यात सगळं दिलेलं आहे. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे अध्यायसुद्धा दिलेले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा बघून वाचू शकता. आणि ते तुम्हाला जरी तुम्ही आता जॉबवर आहेत, ऑफिसला, कुठं तुम्ही ट्रॅव्हल्समध्ये, तर तुम्ही सुद्धा बघा, जसं तुम्ही नामस्मरण करू शकता तसं तुम्ही स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथसुद्धा पठण करू शकता. म्हणजे फक्त कसं आपली इच्छा असायला पाहिजे, आपली जर इच्छा असली तर आपण काही करू शकतो. तुम्हाला मी सांगाल, फक्त आपली इच्छा पाहिजे, कोणतेही बहाणे करायचे नाही, काही नाही, फक्त सेवा करायची. तुम्हाला मी सांगाल, निस्वार्थीपणाने सेवा करा. बघा आता तुम्हाला मी सांगते, व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण मला माहिती तुम्हाला एवढा वेळसुद्धा नसतो बघायला, कारण नाही का, तर म्हणून मी तुम्हाला सांगणार. कारण बघा असे सुद्धा आहेत बघा, आता अशा सुद्धा, आता ते ताईंचं मी नाव नाही घेते, एका ताईंनी मागच्या वेळेस मला कमेंट केली होती की ताई माझ्या मुलांना जॉब नाही, नाही का. मी फक्त त्यांना सेवा सांगितली, नामस्मरण करायला सांगा, दररोज एक माळ जपायला सांगा आणि तारक मंत्र एकदा बोलायला सांगा. तर तुम्हाला सांगते, पहिल्या गुरुवारी त्यांनी, आता समजा आज गुरुवार आहे, आज गुरुवार आहे तर आज त्यांनी माळ जपली एक, आणि तारक मंत्र बोलले ते, आणि तीर्थ ते होतं तर ते प्राशनसुद्धा केलं त्यांनी नाही का, उदी आपली अगरबत्तीची उदी वगैरे टाकून तर ते प्राशनसुद्धा केलं पाणी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, लगेच पुढच्या गुरुवारी म्हणजे नेक्स्ट गुरुवारी त्यांना लगेच जॉब भेटला, कॉल आला की इथं इथं जॉब आहे म्हणून. म्हणजे बघा, तुम्हाला फक्त सांगते ना की मनापासून श्रद्धेने करा कोणतीही गोष्ट. बघा काही अवघड नाही, काही सोपं नाही. काही काहींना म्हणजे काही काहींचे एवढे प्रश्न गंभीर असतात. तुम्हाला मी आता सांगते, फॅमिलीमध्ये असतात, जॉईंट फॅमिलीमध्ये असतात महिला, बऱ्याच महिला जॉईंट फॅमिलीमध्ये आहेत आजकाल. तर तुम्हाला मी सांगेल बघा, ज्यांना शक्य नसतात, घरात सासू सासरे आहेत, दीर आहेत, नंद आहेत, तर कशी सेवा करायची असा प्रश्न पडतो. तुम्हाला मी सांगेल, तुम्ही डायरेक्ट बेडरूममध्ये तुमच्या सेवा करू शकता. आणि जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये तुमचं जिथं देवघर आहे तिथं सुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला अशी भीती वाटत असेल आता मी स्वामी सेवा कशी करू, इतका वेळ मी बसले, मी आता कसं करू, काय करू नाही का, असे प्रश्न येतात आपल्या बऱ्याच महिलांना. कारण प्रत्येकाचा कसं विषय वेगळा असतो नाही का, काही काहींचं सासर चांगलं असतं तर कधी कुठे वाईट असतं, तर कधी कुठं चांगलं असतं. पण तुम्हाला मी सांगू ताईंनो, तुम्ही बेडरूममध्ये जाऊन सेवा करा तरी स्वामी महाराज बघा तुमची सेवा स्वीकारून घेतील, एवढं मी तुम्हाला सांगते. फक्त तुम्ही निस्वार्थीपणाने सेवा करा, तर काही घाबरायचं नाही, काही नाही. स्वामी सेवा करायला आता आजकाल लोक लई असे घाबरत आहेत, लोकांना असं लई वाटतं काय काय की बाबा एवढं कडक आहे, असं आहे आणि तसं आहे. बघा काही नाही हो, काही नाही. फक्त तुमच्याकडं काहीच नाही ना, चालेल ना, तरी काही हरकत नाही. फक्त तुम्ही माळ जपा. बघा माळ जरी नाही, तुम्ही फक्त जिथं आहे तिथं नामस्मरण करा ना, तो तरी चालणार आहे. बघा फक्त मी तुम्हाला म्हणणार आहे की बघा तुम्ही सेवा करा, अखंड अशी सेवा करत राहा. कोणत्याही सेवेमध्ये असं स्वार्थपणा आणू नका की आता मला स्वार्थ आहे, मला गरज आहे म्हणून मी सेवा करणार, तर असा भाव ठेवायचा नाही. तुमचा भाव एकदम स्वच्छ ठेवायचा. म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्ही कोणती सेवा करताना फक्त मनापासून श्रद्धेने करा. कारण तुम्हाला सांगू तर आता तुम्हाला नाही का मी आधी सांगितलं की गुरुपौर्णिमेला आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे आणि स्वामी महाराजांच्या भाग्यात आहे त्यांचंच गुरुपद स्वीकारतात. तर तुम्हाला सांगू गुरुपद घेण्यासाठी सुद्धा बघा तुम्हाला मी सांगते की आपली तेवढी पात्रता असली पाहिजे, आपण त्याचं एवढं हे पाहिजे नाही का. म्हणून तुम्हाला मी म्हणणार आहे बघा तुमची जर फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली, तुम्हाला जमणार नाही ताईंनो, तर तुम्ही काय करायचं, तुम्ही बेडरूममध्ये सेवा करू शकता, काही हरकत नाही. आणि तुमच्या घरात जर नसेलच काही प्रॉब्लेम तर तुम्ही सेवा करू शकता. पण जॉईंट फॅमिली असली ना तर बघा म्हणजे थोडंसं हेच वाटतं नाही का की आपण एवढं एक एक तास करतो, म्हणजे घरच्यांना सुद्धा आपल्या सासू सासऱ्यांना परत नवरा जर चांगला असला तर ठीक आहे, नाही तर काय बघा किती अवघड असतं काय काहींचं नाही का. तर त्यांना सुद्धा प्रश्न येतो, बाबा ही एवढ्या वेळ बसली, एवढ्या वेळ करते, काय करते काय माहिती इतका वेळ, म्हणजे असा सुद्धा विषय होतो नाही का त्यांचा. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे ताईंनो, तुम्ही बेडरूममध्ये सेवा करा तरी चालणार आहे. तुम्ही जिथं असेल तिथं सेवा करा. तुम्ही स्वयंपाक करताना नामस्मरण करा. नामस्मरणापेक्षा तुम्हाला सांगितले बऱ्याच वेळा कोणतीही उच्च कोटीची सेवा अशी नाही आहे, कारण तुम्हाला सांगितलंय मी बऱ्याच वेळा, म्हणून तुम्ही नामस्मरण करा. अतिशय अशी सोपी साधी सेवा आहे बघा. ज्यांच्याकडे काहीच नाही, कोणतेही ग्रंथ नाही, माळ नाही, काही नाही, त्यांनी फक्त काय करायचं आहे, तुम्हाला लिहिता वाचता येत नाही काही हरकत नाही, तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामाचं तुम्ही जप करत राहा अखंड. तर एवढंच तुम्हाला सांगते मी. आणि बघा तुम्हाला मी सांगितले की तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे या सेवेमध्ये. 21 दिवस आपण जी सेवा जे भक्त करणार आहेत मी त्यांच्यासाठी सांगत आहे, जे करत नाही त्यांच्याविषयी मी काहीच नाही बोलू शकत, पण जे करणार आहे मी त्यांच्यासाठी सांगत आहे. ताई दादांनो, तुम्ही जर सेवा करणार आहे 21 दिवस तर तुम्हाला बघा परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे बघा दुसऱ्यांच्या घरी जेवण, चाय पिणं, पाणी पिणं नाही का, तसं काही तुम्हाला करायचं नाही आहे. आपण पारायणाच्या काळात सुद्धा बघा आपण किती वर्ज्य करतो नाही का, काही गोष्टींचा आपण त्याग करतो नाही का. मग तसं असतं बघा, कसं असतं कंपल्सरी कंटिन्यूज आपण जे नियम जर आपण ते फॉलो केले तर आपल्यासाठी सुद्धा चांगलंच असतं. म्हणून तुम्हाला सांगणार आहे की आपण नंतर विचार करतो बाबा मी एवढी सेवा केली मला फळ का नाही भेटलं. कारण बघा मेन कारण हे असतं, कारण ते आपल्याला काही गोष्टी कळत नसतात ना, मग या अशा चुका होतात छोट्या मोठ्या आपल्याकडनं ते कळत नसतात. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर तुम्हाला मी सांगेल की बघा 21 दिवस तुम्ही सेवा करणार आहे तर कोण कोण सेवा करणार आहे 21 दिवस मला तुम्ही कमेंट करून सांगा, आणि मी करणार आहे तुम्ही सुद्धा करा. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचे व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.